खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल करत राजकीय वातावरण चांगलेच तापवले आहे. उबाठा गट हा राष्ट्रवादीसोबत आघाडी करून विकला गेला असून निष्ठावंत शिवसैनिक कधी घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबणार नाही, तो केवळ धनुष्यबाणालाच मतदान करेल असा सणसणीत आरोप थोरवे यांनी केला आहे. शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या महायुतीच्या उमेदवारांचे नामनिर्देशन अर्ज भरताना आमदार थोरवे पत्रकारांशी बोलत होते.
आज खालापूर तालुक्यातील उमेदवारी अर्ज भरताना Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I अशी महायुती म्हणून या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. आणि या खालापूर तालुक्यातील चारही जिल्हा परिषद, दोन भारतीय जनता पार्टी, दोन शिवसेना आणि पंचायत समिती गणातून पाच सीट भारतीय जनता पार्टी आणि तीन सीट शिवसेना अशा पद्धतीचं बलाबल घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. आपण आज पाहताय की संपूर्ण खालापूर तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद आज या माझ्या मतदारसंघातील या दोन्ही उमेदवारांचे उमेदवारी अर्ज भरताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खरं तर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांची पारंपरिक अलायन्स आहे आणि आम्ही खला खोपोली नगरपालिकेमध्ये सुद्धा एक ऐतिहासिक विजय आम्ही या अलायन्सच्या माध्यमातून, या महायुतीच्या माध्यमातून मिळवलेला होता आणि पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषदच्या निवडणुका, पंचायत समित्यांच्या निवडणुकावर शिवसेना भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं वातावरण आज संपूर्ण तालुक्यामध्ये आहे. बघा, या खालापूर तालुका असेल, कर्जत तालुका असेल आणि या संपूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेना एक सक्षमपणे गेली कित्येक वर्ष या संपूर्ण मतदारसंघावर शिवसेनेचं वर्चस्व या ठिकाणी आहे. मधल्या काळामध्ये शिवसेना दुभंगली गेली आणि शिवसेनेमध्ये दोन भाग त्या ठिकाणी झालेले आहेत, परंतु आम्ही सगळे शिवसैनिक बाळासाहेबांच्या विचारांचे प्रेरित होऊन आम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आपण पाहताय काय संपूर्ण महाराष्ट्रातून शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेनाचा झंझावात आपण पाहताय की आज राज्यामध्ये दोन नंबरची पक्ष म्हणून शिवसेनेकडे पाहिलं जातं आहे आणि या शिवसेनेच्या माध्यमातून बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जात असताना उबाठाची जी काही राष्ट्रवादीबरोबर आघाडी झालेली आहे, ही आघाडी सर्वसामान्य असणारा, निष्ठावंत असणारा शिवसैनिक कदापि घड्याळाच्या चिन्हाचं बटन त्या ठिकाणी दाबणार नाही, तो धनुष्यबाणाचंच बटन त्या ठिकाणी दाबेल. कारण ही विकली गेलेली उबाठा आहे, ती राष्ट्रवादीबरोबर तटकरेंबरोबर विकली गेलेली आहे. त्यामुळे त्यांची जी काही नेते जे विकले गेलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त जी सर्वसामान्य जी काही उबाठाचे असणारा शिवसैनिक असेल, जो स्वतःला बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून बोलत असतील किंवा बाळासाहेबांचे विचार त्यांच्यामध्ये रुजले गेले असतील ते राष्ट्रवादीच्या घड्याळा घड्याळाला मतदान त्या ठिकाणी करणार नाहीत, तर ते धनुष्यबाणालाच त्या ठिकाणी मतदान करतील. आणि त्यामुळे किती जरी त्या ठिकाणी आघा आघाड्या झाल्या तर या ठिकाणी Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I महायुतीचाच भगवा या ठिकाणी फडकेल, एवढं मात्र या ठिकाणी अभिमानाने सांगतो.
खोपोली नगरपालिकेत जसा महायुतीने ऐतिहासिक विजय मिळवला तशीच पुनरावृत्ती जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकात होणार आहे. त्यामुळे खालापूर तालुक्यात देखील शिवसेना, भाजप, आरपीआय महायुतीचाच भगवा फडकेल असा ठाम विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला आहे. यावेळी आतकरगाव जिल्हा परिषद वॉर्डमधून रेश्मा राजेश पाटील, खानाव पंचायत समिती गणातून भाई रघुनाथ शिंदे, सावरोली जिल्हा परिषद वॉर्डमधून ज्ञानेश्वर गायकवाड आणि वाशिवली पंचायत समिती गणातून माधुरी संदेश पाटील यांचे नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यात आले असून आमदार महेंद्र थोरवे स्वतः त्यांच्यासोबत उपस्थित होते. आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी केलेल्या सणसणीत आरोपांमुळे खालापूर कर्जत विधानसभा मतदारसंघातील निवडणूक लढत अधिक तीव्र झाली असून महायुतीविरुद्ध उबाठा परिवर्तन विकास आघाडी असा संघर्ष निर्णायक आणि चुरशीचा ठरण्याची चिन्हे दिसत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.